माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर व ॲडव्होकेट सुनील नामोजवार या दोन स्वयंसेवकांना भद्रावतीची जनता स्वीकार करेल काय, असा प्रश्न आता सर्वत्र उपस्थित केला जात आहे. दरम्यान दोघांचेही स्वयंसेवकाच्या गणवेशातील छायाचित्र समाज माध्यमावर सार्वत्रिक होताच वंचित बहुजन आघाडी, काँग्रेसचे पारंपरिक मतदार तसेच मुस्लिम मतदारांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. विशेष म्हणजे भद्रावतीत काँग्रेस आणि वंचितची आघाडी आहे. आता काँग्रेसने स्वयंसेवकाच्या कुटुंबातील सदस्यालाच उमेदवार केल्याने वंचित आणि मुस्लिम मतदार चांगलेच नाराज झाले आहेत. त्यांचा फटका काँग्रेसला नगराध्यक्ष पदाच्या लढतीत बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भद्रावती नगरपालिका नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भाजपकडून अनिल धानोरकर तर काँग्रेसकडून सुनील नामोजवार या दोन माजी नगराध्यक्षांमध्ये लढत आहे. धानोरकर व नामोजवार या दोन्ही उमेदवारांमध्ये बरेच साम्य आहे. यातील एक साम्य म्हणजे दोघांनीही मागील काही वर्षात 3 ते 4 वेळा पक्ष बदल केलेला आहे. काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर यांचे भासरे असलेल्या अनिल धानोरकर अगदी सुरुवातीला शिवसेनेत सक्रिय होते. सेनेत असतानाच ते भद्रावतीचे नगराध्यक्ष झाले. त्यानंतर दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्यासोबत काँग्रेस पक्षात सक्रिय होते. 2024ची विधानसभेची निवडणूक अनिल धानोरकर यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करून लढविली आणि आता निवडणुकीच्या तोंडावर भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश करता स्वयंसेवकाचा गणवेश प्रदान करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमांना हजेरी लावून निष्ठावंत भाजपा कार्यकर्ता आणि संघ स्वयंसेवक असल्याचे पटवून देण्याचा प्रयत्न केला. मात्र आता त्यांचे स्वयंसेवकाच्या गणवेशातील छायाचित्र समाज माध्यमावर सार्वत्रिक झाले असून सातत्याने पक्ष बदलणारा स्वयंसेवक निष्ठावान कसा, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. त्यामुळे भाजपाचे मतदार आणि कुणबी समाज अशा व्यक्तीचा नगराध्यक्ष म्हणून स्वीकार करतील काय, अशी चर्चा झाली आहे. काँग्रेस उमेदवार सुनील नामोजवार यांनीही शिवसेना, भाजप असा प्रवास करीत अखेरच्या क्षणी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. काँग्रेस खासदार तथा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी राष्ट्रीय पातळीवर संघाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली असताना येथे तर काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर यांनी स्वयंसेवकाचे घराणे असलेल्या नामोजवार यांच्या गळ्यात नगराध्यक्ष पदाची उमेदवारी टाकली. नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळताच नामोजवार यांनी स्वयंसेवकाचा घातलेला गणवेश उतरवून काँग्रेस पक्षाचा दुपट्टा गळ्यात घातला. स्वयंसेवकाचा गणवेश घातलेल्या नामोजवार यांना निष्ठावंत काँग्रेसी, वंचित बहुजन आघाडी तथा मुस्लिम समाजाचे मतदार स्वीकारतील का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत असून अनिल धानोरकर आणि सुनील नामोजवार यांना भद्रावतीची जनता स्वीकारेल की नाकारेल हे येणाऱ्या 3 डिसेंबरला कळणार.